मी आता ते स्पीड बद्दल बोलायचं तर अ, अ, भरत सर माझा, विजू मामांचा आणि क्रांतीचा एक सीन आहे जिथे मला ते शेवटीला मी नाते धनकत धन धनकत धन धन येतो आणि बोलतो तू उद्या पळणार, मर कुत्र्यासारखा मर. त्यात हे येतं, ह्यांचं कधी ठरलं, मग ह्यांचं कधी आयला, ह्यांचं कधी ठरलं, तर तो माझा पोरगा आधी ह्यांचं कधी ठरलं, आणि मा- माझा पोरगा आधीपासून आहे. तर हा जो स्पीड आहे ना, हा स्पीड तिथे ना आम- आम्हा कलाकारांना खूप महत्वाचा होता की ते पंचवीस आहेत किंवा कानोळे तुम्ही खूप ग्रेट आहात, पण काय आता खूप झोपले, आपण सकाळी बोलूया.
हं. हं.
<laughs> हे जे होतं ना यार, आ- आ- आम्ही सगळेच म्हणजे एक एक लाईन पिक्चर मध्ये एक एक लाईन मिळणं म्हणजे मोठी गोष्ट आहे ग.
हो, हो.
या या या.
इथं तर लिहून द्यायचे प्रॉपर वाक्य. आणि ह्या म्हणजे मी ह्यांच्या तोंडावर कौतुक नाही करत आहे, मी आयुष्यभर मरेस्तोवर मी नेहमी म्हणतो की आत्ता कसं आहे, सरांनी ऑलमोस्ट ना ऑलमोस्ट म्हणजे खूप मोठं नाव घेतो, पण जय वीरू सारखी जोडी मोन्या आणि सिद्ध्याची झाली होती तेव्हा की मोन्याबरोबर सिद्ध्या येतोच येतो.
हो.
पण जत्रामधलं जे माझं काम चांगलं झालं ना, तर हे सांगायचे तुम्हाला तो हे करायचंय, मस्त करायचंय, आणि हे सांगायचे सिद्ध्या मस्त कर, तुझा पंच आहे. तर ह्या ह्या दोघांमुळे ते ना माझा सिद्ध्या बाहेर आला की आला मस्त आहे. प्रियाताईंबरोबर पहिल्यांदा काम करत होतो, माझा सीन आहे जिथे यांना द ही लागते, बेल लागते आणि झोपून असतात तुझे
हा.
पहिला
कपडे
होय होय, तो पहिला
माझा पिक्चर मधला पण पहिला
पहिला सीन
हा
पिक्चर मधला पण पहिला
हो, हो.
पिक्चर मधला
सीन.
कसं आहे पाहुणा, हा तसं बरं आहे मी.
पहिला सीन. <laughs> पिक्चर मधला पहि- बरोबर बरोबर.
तर ना म्हणजे मला काय म्हणायचं की ना ते जे पंचेस होतं ना यार, हे फक्त खरं सांगतात, हे फक्त रिॲक्ट व्हायचे. आणि आम्हाला म्हणजे कुशल आणि माझं डिस्कशन व्हायचं ना की खरंच आम्ही का भरत सरांना मानतो की मी मी म्हणजे मी मी करणारा तो नटत नाही.
नाही,
तेव्हा त्या- जेव्हा त्याचं येईल ना तेव्हा लोक बोलतील वा वा, तेव्हा तो, आणि त्यांना माहिती आहे त्यांची वेळ. पण म्हणून आता मला घे असं नसतात ते. त्यामुळे ना आम्ही खूप खुलून काम केलं ग. म्हणजे आता त्या हा तसा बरा आहे, मी त्या किस्सा सांगतो आता आई तिकडे तर आराधना सगळंच नवीन पहिल्यांदा सगळं. कसं आहे, अगं मध्ये काम केलं, छोटंसं डबिंग ना, ते त्यात पण आम्ही काय हे त्यात पण इम्प्रोव्हाइज केलं.
हं, हं.
हे माझ्या घरी आले तर माझा बाप खुश होईल, कारण माझ्या बापाचा मदन मदन ते वॉकमध्ये करायचो ना. जत्राला पहिलं जे डबिंग सुरू झालं ते माझ्या माझ्यापासून सुरू झालं.
हो.
बरं, व्हॉइस मॉड्युलेशन काय असतं किंवा कुठे सूर कसा वापरावा, कसं डबिंग करावं, हे कोणी माहित नाही ना.
हं.
आपण एकांकिका पोरं दोन मिनिटात दिग्दर्शकाला इम्प्रेस करायचं, आ, बरं, या ह्याच लेवलला बोलायचं ना. आपला एनर्जी तीच आहे ना, मोन्या या मोन्या ह्या लेवलला होतो ना, हम्म, तुझे कपडे तुझे बदलले ह्या लेवलला बोलतो ना मी ते सगळं. त्यामुळे आवाज जायचा. तर प्रिया तर येत आहेत आणि विचारतात कसं आहे पाहुणं, तर माझं वाक्य होतं हा तसं बरं आहे मी, नाही तुम्ही नाही हो पाहुणं, तर ते हा तसं बरं आहे ना मी. मी दर दिवशी डबिंगला यायचो आराधना
हं.
पहिलं वाक्य.
स्टुडिओ, आराधना स्टुडिओ अंधेरीचा. केदार सर, भरत सर तिथे हे कसं पॅसेज आहे, असे असे सोफे आहेत तिथे बसायचे, मी दरवाजा उघडायचो, सर म्हणायचे, केदार सर म्हणायचे बोलून दाखव, हा तसं बरं आहे मी, जा आज डबिंग नाही तुझं.
हां. हं.
तर आवाजच लागायचा नाही. आणि
अगं ग- ग- ते काय असतं माहितीये ना, ती गंमत ती सुरांची असते.
हो.
पायलटला ना ज्या पद्धतीने तो बोललाय ना त्या पद्धतीचा सूर जर नाही आला तर गंमतच जाणार आहे.
बरोबर.
बरं, इतकं उत्तम काम केलंय तर ते आता व्यवस्थित आलं पाहिजे ना त्या बाबतीत. त्यामुळे पहिलं डबिंग तुझं आणि
आणि शेवटी शेवटी पिक्चरचा शेवट, डबिंग शेवट माझ्यामुळे, मी सगळ्यात शेवटी डबिंग केलं. म्हणजे मी मध्ये मध्ये येऊन फक्त मी यायचं डबिंग कसं आहे.
म्हणजे तो डबिंग करतच होता.
मी खरं सांगतो, जत्राने आम्हा सगळ्यांनाच सगळ्यांनाच खूप काही दिलं. आणि त्यावेळी केदार सर म्हणजे एकशे टक्के कारणीभूत माणूस आहे की ते आता मगाशी कौतुके सिद्धूचं नाव घेत होते. मी त्यांच्या प्रत्येक सिनेमात त्यांनी मला काही ना काही स्पेशल केलेलंच आहे. आणि मला नेहमीच नेहमीच आनंद वाटतो जेव्हा मी भरत सरांबरोबर स्क्रीन शेअर करतो. म्हणजे ह्याचा चकटफू पासून मी सुरुवात झाली माझी त्यांच्याबरोबर काम करायची, पण जत्राचा हा सगळा अनुभव होता. म्हणजे त्यांनी जी मेहनत घेतली, डबल रोल करणं सोपं नाही ना सर, अजिबात सोपं नाही. डबल एक तर
आणि तेव्हा तू बघशील तर आम्ही फिल्मवर शूट करतोय आणि भरत आणि भरत एकमेकांना हातात हात घालून पळतायत वगैरे असे सिग्ने आहेत.
हो बाबा, ते क्रोमा ना
हो हो.
ते आम्ही काय काय तेव्हा केलं.
तो चेतन एक होता.
चेतन चेतन
ते कसे व्हायचे? कारण यांचं बरचसं पळणं
क्रोमा होता का मास्किंग होतं?
आमचा एक चेतन देशमुख नावाचा
आहे.
चेतन चेतन
मित्र पुण्याचा आहे,
हा.
चेतन.
हां.
जो फॉरेनवरून शिक तो तो तिकडे
Harry Potter, Harry Potter का ते कुठलं
सीजीआय.
ते सगळं Lord of the Rings, Lord of the Rings,
अंगठीवाला कुठला आहे, Lord of the Rings
हम्म.
Lord of the Rings मध्ये वगैरे त्यांनी तिथे तिथे करायचा.
V F X केलं ते.
हो.
तो आला इथे आणि अ, आमची ओळख निघाली आणि आम्ही त्याला सांगितलं असं असं असं, आणि त्याने ते सगळं करून दिलं आम्हाला. पण it was very difficult.
मग त्यावेळेस ते फ्लॉलेस छानच एकदम क्वालिटी त्याची काय होती सुपर.
अरे म्हणजे
आणि तुला माहितीये भरत सरांचा, भरत सरांबरोबर पळताना ड्यूप आहे ना तो रमेश वाणी.
या या या.
ओह!
आणि आणखीन एक गंमत सांगू, एक यात भरत सरांचा डबल रोल आहे आणि विजू स्वर्गीय विजू विजू मामांचा डबल रोल आहे, आणखीन एका माणसाचा डबल रोल आहे, किशोर चौगुले.
किशोर चौगुले, हा, बरोबर बरोबर, किशोर चौगुलेचा, बरोबर
होय होय होय.
किशोर
बरोबर.
हां, हां.
चौगुले राजू गँग मध्ये आहे आणि जत्रेमध्ये अनाउन्सर आहे ना.
हां.
हो.
सुरुवात पहिली जत्रा.
एक मिनिट.
एक लिमिट, एक लिमिट, दोघांनी आपापली थोबाडं दाखवा.
हो.
म्हणजे म्हणजे खरंच जत्रा आहे, कलाकारांची जत्रा आहे, अनुभवाची जत्रा आहे, पण मॅडनेसची जत्रा आहे.
आणि ऑल्सो ना माझ्या बाबतीत तर अ, एकतर मी सुरुवातीला एकांकिका ह्याच्याबरोबर केली, मग नाटक केलं, सिरियल केली आणि मग सिनेमा केला. ह्या सगळ्याचा अभिनयाचा पॅटर्न खूप वेगळा आहे एकमेकांपासून.
हो.
So if in a play, एका नाटकामध्ये यू एका पंचला तुम्ही एवढं रिॲक्ट करता, सिरियलला एवढं कराल, पण फिल्मला एवढं एवढंच.
हां.
सो हे पण it was training on the set ना फॉर मी. म्हणजे माझ्यासाठी तर म्हणजे एवढं काय करते एवढं हे हे सगळं काही नाही करायचंय. सो सो माझ्यासाठी ना ए- एक बोलतो जसं पैसे घेऊन कॉलेजला गेले मी लिटरली ह्या सगळ्यांबरोबर. आणि सगळ्यात माझ्याशी बरा हाच वागायचा खूप खूप, म्हणजे इतकं ना की त्याला कळायचं की अंकुश आणि केदार हे हिला आता ही संपेलच, इतकं मला खरंच म्हणजे एवढं बोलायचे ती लोक, आणि त्याशिवाय शिकणार नाही, कशी शिकणार ही, you know.
हम्म. हम्म, हम्म.
So of course ते माझ्या चांगल्यासाठी असायचं, पण हे डोळे असे बरं स्टेजवर डोळे मोठे करा, <laughs> डोळे छोटे करा. माझं एंडिंगला आता कुठले डोळे करायचे
डोळे मिटलेस
म्हटले शेवटी. So it used to be like, बरं एवढा मोठा तो रिफ्लेक्टर, डोळे उघड का ते डोळे उघड, ते उघडायचेच नाही का अजिबात
रिफ्लेक्टर रिफ्लेक्टर बापरे.
आई ग.
क्लायमॅक्सच्या सीनला. सो त्यामुळे ना तो एक अभिनयाचा ॲज अन ॲक्टर ऑल्सो एक वेगळा प्रवास होता की तुम्ही वेगवेगळ्या मीडियम्समध्ये कसं काम केलं पाहिजे ॲज अन ॲक्टर.
हम्म.
आणि भरत सारखा कलाकार हा मला दरवेळेस, फक्त एकांकिका सोडली तर नाटक, सिरियल सगळीकडे माझ्याबरोबर हा होता. त्यामुळे ना, आणि त्याच्यानंतर मी आणि भरतनी एवढे सिनेमे केले, तर भरत असला की मला एक खास, एकदा तर माझी अक्कल दाढ काढलेली आणि मी विमानाने जात होते, नो एंट्रीचा आपला मुहूर्त शॉट होता आणि मला इतक्या हेवी अँटीबायोटिक्स होत्या, तिथे पण बिचारा हा विमानात होता, कसा आला तो त्या विमानात ते मला नाही माहिती. मी त्याला म्हटलं भरत माझी ना दाढ काढली आणि सकाळी सकाळी साडेपाच फ्लाईट. तो म्हणाला मी आहे, मी मागे आहे, तुला काय लागलं तर सांग, चक्कर आली तर मला सांग. So he is always been there आणि we have been with each other from those days जिथे अंकुश एक सेलेब होता, एवढा मोठा सेलेब की तो मेकअप रूम मध्ये यायच्या आधी teddy bears, roses, bouquets, Cadbury chocolate असे सगळे रचलेले असायचे मेकअप रूम मध्ये.
yes.
आणि आम्ही आपले दोघे आणि कोणीच नव्हता, मला कोणी ओळखायचंच नाही. आणि आम्ही आपले दोघे किती छान सगळं. आणि मग अंकुश असा यायचा, ओटवणेकर हे सगळं त्यांना सांगा गाडी गाडीमध्ये टाकायला. चल म्हणजे हे तू उघडून नाही बघणार, आम्हाला आशा आहे की उघडलं तर आम्हाला खायला मिळेल.
आता उघडत घेत घेशील घेशील घेशील.
ओटवणेकर हे सगळं गाडीत टाका.
<laughs>